नमस्कार, कसे आहात सगळे? आमच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला निरोगी आयुष्य आणि दीर्घ आयुष्य लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आम्ही पनवेलमधल्या गावदेवी मंदिरामध्ये गेलो होतो. आम्हाला वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण अफाट गर्दी होती तिथे. पण आम्हाला माझ्या मिस्टरांच्या ओळखीमुळे जरा पटकन दर्शन झालं. आम्ही ना गावदेवी मंदिरला जाताना सरळ रिक्षानेच गेलो. म्हटलं पटकन जाऊ आणि पटकन येऊ. पण तिथं पोचलो तर अफाट गर्दी होती. मग बघितलं तर आता काही असं वाटलं नाही की दोन तीन लाईन लागल्या होत्या, दर्शन होणार नाही. मग दोन्ही साईडला ओटीची सगळी दुकानं छान होती, पण मी घरनं ओटी नेली होती म्हणून मी त्यांच्याकडनं फक्त एक वेणी घेतली आणि हार घेतला आणि मग घेतलं. मग आता ह्या ओ लाईनमध्ये जाणार तेवढ्यात माझे मिस्टर बोलले पुरुषांची लाईन वेगळी लागली, त्या साईडला ये. मग त्यांच्याबरोबरच मी आतमध्ये गेले, त्यामुळं मला पटकन दर्शन झालं. ही बघा, ही आमची गावदेवी माता आहे. ह्या गावदेवी मातेला ना जेवढी लोकं साड्या नेसवतात ना ती लोकं पायाजवळ नाही ठेवत, ती लोकं लगेच त्या आपल्या समोरच त्या देवीला नेसवतात. मग दुसऱ्याची आली की परत पहिली काढतात. आणि ही आता देवी आहे ना, ज्यांना गडबड आहे, पटकन जायचं आहे, ती लोकं ह्या देवीच्या पायाजवळ सगळं ठेवतात आणि जातात. म्हणजे लाईनमध्ये नाही उभं राहायचं आहे त्यांनी. जे काही तुम्ही आणले ते पायाजवळ ठेवतात आणि जातात मग. आणि तिथं ना मंदिरामध्ये आपल्या साडेतीन पीठामध्ये ज्या प प्रतिकृती आहेत त्या बनवल्या होत्या. ही बघा, ही रेणुका माता बनवलेली आहे. अतिशय सुंदर रेणुका माता दिसत होती, खूप सुंदर. त्यानंतर आता ही कोल्हापूरची महालक्ष्मी, तिची प्रतिकृती आहे, खूप सुंदर वाटत होते. बघा, लाईट वगैरे छान सोडलेली, अतिशय सुंदर दिसत होती बघा. आता ही आपली वणी सप्तशृंगी माता, तिची प्रतिकृती होती, अतिशय छान सुंदर दिसत होते एकदम. आणि आपली तुळजाभवानी, ही तुळजाभवानी बनवलेली आहे. तुळजाभवानी सुद्धा एकदम सुंदर छान सजवली होती, नटवली होती, खूप सुंदर दिसत होती. त्यानंतर आम्ही काय केलं, थोडा वेळ बसलो तिथे आणि मग बाजूलाच एक स्वामी समर्थांचा मठ आहे, तर म्हटलं चला मठामध्ये पाया पडून येऊ. मठामध्ये त्यांनी काय केलं होतं, स्वामींच्या जागी स्कंद माता बनवली होती. त्या दिवशी जी देवी होती ना ती दोन बालकं हातात, अष्टभुजा, आठ हातांमध्ये आयुध दिली होती, अतिशय सुंदर देवी बनवली होती. मग आम्ही त्या देवीच्या पाया पडलो. जे आम्ही तिथं नारळ वगैरे नेला होता तो पण ठेवला. मग मंदिरात बा पाठीमागच्या साईडला जी स्वामींचं काय काय आहे त्याच्या स्वामींच्या पाया पडलो आणि दोन मिनटं बसलो आणि मग नंतर आम्ही घरी यायला निघालो.
तुम्हाला गावदेवी माता आणि ज्या आपल्या साडेतीन पीठाच्या देवी आहेत त्या कशा वाटल्या, स्कंद माता कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय दुर्गा माता, जय स्कंद माता.